सांगली पोलीस विभागाच्या सूचनेनुसार तसेच उपवन संरक्षक आणि सहाय्यक वन संरक्षक सांगली यांच्या आदेशानुसार आज सांगली वन परिक्षेत्राचे अधिकारी सर्जेराव सोनवडेकर यांच्या नेतृत्वाखाली जलद कृती दलाने परिसरात नियोजित तपासणी मोहीम राबवली. क्रिकेटपटू स्मृती मंधाना यांच्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने समडोळी या गावातील ऊस क्षेत्रात बिबट्याच्या उपस्थितीबाबत माहिती मिळाल्याने सुरक्षेच्या दृष्टीने ड्रोनच्या साहाय्याने त्या संपूर्ण क्षेत्राचे निरीक्षण करण्यात आले. ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीने वरून विस्तृत आणि बारकाईने सर्वेक्षण केले गेले. वन विभागाने दिलेल्या अधिकृत माहितीनुसार या संपूर्ण परिसरात बिबट्याचे अस्तित्व आढळून आलेले नाही. या निष्कर्षामुळे परिसरातील शेतकरी, स्थानिक नागरिक आणि विवाह सोहळ्यातील उपस्थित यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पोलीस आणि वन विभाग यांच्यातील समन्वयामुळे पुढील काही दिवस या परिसरावर सतत लक्ष ठेवण्यात येणार असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे.